ऑलराईट, स्वागत आहे तुमचा परत एकदा एका ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. दिवस दुसरा तिरुपतीचा, आता दुसरा दिवस आहे आणि आपण जाऊ आता वरती नाश्ता करायला. नाश्त्यामध्ये काय इडली, सांबार, डोसा, चटणी.
चटणी चटणी अय्यर.
आता सगळं तयार झालं, हे सगळं तयार झालं, मी पण तयार झालो. पण खाली ट्रॅक पॅन्ट आहे, कारण वरती बोलतो लुंगी घालायची म्हणून. बघू आता जाऊ वरती, पहिले नाश्ता करू खाली जाऊन. बघू तुम्हाला कसं आहे, जिथे जिथे जातो तिथे तुम्हाला दाखवतो मी. यो रूम घेतले. आता जाऊ सगळे नाश्ता करायला. नाश्ता करायला लई भूक लागले, कारण रातभर काय खाल्ला नाही, झोप नाही भेटली. आता वेळ सगळे निघले. बच्चा गँग, बच्चा गँग. चला नाश्ता करू पहिले, कारण रातभर काय झोप तर नाहीच भेटले, काय खायला पण नाही भेटला. एक ऑर्डर घेते त्याच्या बोलतो बर्गर नाही आलं, फक्त तुमचा बोलतो पनीर टिक्का येईल आणि बिर्याणी येईल. ठीक आहे, बिर्याणीने पनीर टिक्का याही खाल्ला. मी झोपलेलो थोडा वेळ, एक दोन तास मी झोपलो. आता जाऊ आणि नाश्ता करू बस. पुढं नंतर परत रूमवर यावं बसतो आणि नंतर वरती जाऊ दर्शनाला. ही कसं तुम्हाला आता लास्ट दिसेल, नंतर डायरेक्ट तकलीफ दिसेल. आता इथं आलो तिरुपती नाश्त्याचं. बघू आता इथं काही दुसरा काही भेटणारच नाही. मसाला डोसा, मेंदू वडा, इडली हेच भेटेल. बघू आता कसे टेस्ट. सगळे वाट बघतो, सगळे वाट बघतो, सगळे भुकेचे आहेत, सगळे भुकेचे आहेत. आता सगळे एक ठिकाणी गेलो नाश्ता करायला. एक एक प्लेट घेतली इडली आणि वडा सांबार आणि मसाला डोसा. सगळ्यांना काहीच नाही आवडला, तर बोलतो ये एवढाच खाऊ नको तर निघू. हे असे ते लोक पण हसायला लागले, जे आयला होतं टेस्ट होतं काय चालली लोक आहेत. पण बरोबर आवडलाच नाही ते तर खायचा का. आता दुसरा कुठेतरी अजून एक शोधू नाश्त्याचा, बघू भेटतं का. भेटलं तसा चांगला. जसं जातो जातो तसं तुम्हाला पुढं अपडेट देतो.
अरे मग तीन मसाला डोसा. हो ना. अरे पण मसाला डोसा ना मेंदूवडा पण. अरे बाबा, तू तू सांग, तीन मेंदू बरोबर सांग. आता दोनच बोलला ना या. तीन बोलले, तू काय ऐकणार? दोन मेन होता.
काय आता काय जाऊन
मसाला डोसा किती यांचा? थांब ना जरा.
वाईट घालून नको वरती आता.
मसाला डोसा तीन सांग.
तो नाश्ता करा बसलो.
नाही ना, मला मी नाही ऐकला त्याला.
हो हो, हे दोन बोललेला.
हसायला विचार ना तू.
तुम्हाला बारीक बारीक गोष्टींची भांडणं करायचं. आता भांडल्यावर कुठं आम्ही?
हमरे पास प्रूफ है. आता तुम्ही ऑर्डर ऐकले असेल, ऑर्डर आल्यावर सांगतो कसं आहे तुम्हाला. हे कुठला आहे? लक्ष्मी लक्ष्मी नारायण भवन भवन. बघू आता इथं नाश्ता कसा असतो. मला तर वाटतं चांगलाच लागेल, कारण इथं गर्दी पण आहे अशी थोडी. बघू आल्यावर बघू, तुम्हाला सांगतो कसं आहे ते. देखो अन्ना इधर ऐसे होना, एक एक वाटे मिल जाना. पहले बोलते एक एक वाटे गटक लेना, ऑर्डर आने से पहले एक एक वाटे गटक लेना बोलते, फिर स्टार्टर बोलते इसको.
अरे खरंच टाकलं तुला.
ये देखो, ये इधर स्टार्टर बोलने से पहले ही गटक लेते
वहिनी ना ब्लॉगर ना.
हैं. ये अपना ऑर्डर आते ही पहले ही गटक लेता, ये ये पहले ही गटक लेता.
हा
अन्ना खाओ तुम और मंगा दे हम.
हे नाही, त्यांचा स्पेशल थाली मिळते बोलते इथं.
कुठं हे मराठा मंदिरात बोलतो प्रसाद म्हणून.
अन्ना ऑर्डर आता, अन्ना मैं उधर आऊँ क्या?
इकडे इकडे तुला काय
नाही, चहा सांगेल ना.
हम आ, दोनों मिलके खाते ना.
स्वामी उधर आ जा.
अन्ना तुम नहीं तो इधर आते अन्ना.
अरे अजून एक ये.
काही जात आहे बघा, इथे लक्ष्मी नारायणा भवन मध्ये आलेलो. सात मसाला डोसा, तीन उत्तपम खाल्लेले आहेत, अजून सात मागवलेले आहेत, एक चालू आहे इथं. हॉटेल लक्ष्मीनारायण भवन यावंच लागतंय. येस तो हॉटेल जिथं नाश्ता करायला बसलेलो. नाश्ता एकदम टॉप क्लास होता, मस्त सगळं खाल्लं. मसाला डोसा, उत्तपम मस्त नाश्ता होता. चटणी पण पाहिजे तेवढी होती, सांबार पण तर चटण्यावर सॉरी वाट्यानं वाट्या चटण्या पेल्या सगळे. आता जाऊ. लुंगी आहे लुंगी अण्णा, लुंगी लेना लेने का ना अण्णा? चलो फिर अण्णा लुंगी लुंगी लेने का ना?
अण्णा मी बोलतो.
<laughs> सगळे शर्ट आणि लुंग्या घेतात. मी शर्ट काय घेतला ना, यो शर्ट देवीन, फक्त लुंगी घेते. याही शर्ट लुंगी सगळ्या घेते. आता जाऊ जरा वेळ आराम करू. आराम केल्यावर थोडा वेळ थांबू जरा तिथं, तयारी करू आणि जाऊ वरती. वरती तयारी करूनच जाऊ वरती. वरती सगळा मोबाईल वगैरे पण अलाउड नाही, पण मोबाईल तर न्यायला लागेल, कारण आपण दरवेळेस तर इथे येत नाही आणि दरवेळेस तर तुम्हाला मी माझ्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार पण नाही. म्हणून वरती मोबाईल न्यायला लागेल, लॉकर घ्यायला लागेल, लॉकरमध्ये ठेवून तिथं दर्शन झाल्यावर परत तुमच्याशी भेटेन. आता जातो रूमवर आणि आराम करतो. डायरेक्ट भेटतो तुम्हाला तयारी केल्यावर.
जाता जाता आंबा दिसलं, यो तीस रुपयाला आणि यो वीस रुपयाला. आता याची प्राईस आपल्या इथं काय असं तुम्ही पण सांगू शकता ना, कारण एवढा मोठा आंबा तीस रुपयाला तर नाही भेटणार आपल्या इथं, आणि एवढूसा आंबा पण वीस रुपयाला नाही भेटणार. ह्यांचे
हे हे यांनी दिली ना माझ्याकडे, तिथंच भरत राहिला.
तुम्ही बायकांना टापण नाही करा वाटते.
नको
नको नको नको.
नको नको, टाइमपास होईल. चला.
फायनली आता वरती चाललो दर्शन घ्यायला. दर्शन घ्यायला निघता निघता मग भरपूर कांड झाले. याचा लॉक त्या त्याच्या रूम मध्ये, त्याचा लॉक याच्या रूम मध्ये, याची चावी त्याच्या रूम मध्ये, त्याची चावी याच्या रूम मध्ये. सगळं निघलं, सगळं निघलं. परत चावीचा प्रॉब्लेम झाला. याची चावी त्या लॉकला, त्याची चावी या लॉकला, ते लॉक नव्हतं इथे. परत ते सगळं करून लिफ्टमध्ये आलं तर बॅग राहिलेली, बॅग विसरलं. परत रूममध्ये गेलं, परत बॅग आणली. तेवढा सगळा कांड जाऊन आता निघतात. आता जाऊ वरती, दर्शन घेऊ. दर्शन घेतल्यावर, दर्शन घ्यायच्या आधी पहिले टकली करू. टकली केल्यानंतर दर्शन घेऊ, लुंगी वगैरे नेसू आणि मग येऊ परत खाली रूमवर. जिथे जातो तिथे तुम्हाला सगळं काय दाखवतो. तर दर्शन घेताना फोन लॉकरमध्ये ठेवायला लागते. बघू आता जसा पुढं गेला सगळं समजेल काय काय आहे. जातो आणि तुम्हाला दाखवतो पुढं काय आहे. दिवसातून ट्रेन ट्रेन बस, अच्छा ट्रेन थोडी बस आहे. येडे आहे तुम्ही, येडे आहे तुम्ही, बस आहे. ट्रेन कोण बोलला? बसमध्ये बसलो, आता जाऊ वरती. आता सगळ्यांना सीट भेटला नाही तर सगळं बसलेलं आहेत. आता जाऊ वरती दर्शन करायला आणि पहिले टक्कल करू. टक्कल केल्यावर मग मीच कर बस झाला मी.
तूच करणार आहे, आम्ही नाही.
तर असा हात फिरवायला नाही भेटणार कधी.
फायनली इथं पोहोचलो वरती. आता बसमधला प्रवास पण चांगला होता, कारण ए सी बस होती, काही दुसरी लोकल बस नव्हती. एकदम चेकिंग वगैरे करून सगळा पाठवले. आणि आता इथं जाऊ. मला तर काही नाही माहिती, यांना सगळं माहिती आहे. ये तिथे जातील तिथे मला जाणार, कारण मला काय माहिती नाही. हम्म. सगळे सुविधा चांगली आहे, कुठंच कचरा वगैरे पण नाही, असं एकदम साफसुथरे आहे. जाऊ आता. पहिले टक्कल करायच्या लाईनीला लागायला लागेल, नंतर दर्शनाला लागेल, दर्शन घ्यायची लाईन लागायला लागेल, अशा दोन लाईनी लागायला लागतील वरती पण असं मला वाटतं. बघू आता पुढे जाऊन हे कुठं नेतात. हे नुसतं फिरव फिरव करतात, एक घंटा काही माहिती नाही कुठं टकली करायचं ना कुठं दर्शन घ्यायचं. आता इथे एक लाईन लागली, ती रेस्ट हाऊस आहे, ही सगळी बिल्डिंग रेस्ट हाऊस आहे.
पार कटाला आला.
फार कटाळा आला आला, काय माहिती नाही ना काय नाही. नुसता दुसरा दिवस एवढा बेकार घेतो ना.
चाला हे परत थांब, परत फिरवला ट्रेन रिटर्न मागे झालं थांब या.
मग मी काय सांगत होतो तुला? ही नुसतं काय आपण मला
अरे मग तुम्हाला तुमच्या निशी पावला पुढे चालले.
नको.
काय दर्शन अरे टक्कल करावं लाईन वेगळी, ती वेगळी. आता दर्शन पाच
जय बाप्पा की विनोदी जय बाप्पा की.
रात्र दोन ना बसलं बरं घरी झालं आपल्याला. दोन ते तीन वाजले त्याचा काही प्रश्न नाही, पण दर्शन होते आपलं.
पण दर्शन होऊ दे, सगळे बोलून दर्शन होऊ दे. पहिले तो रात्री सहा वाजता, रात्री होतो सॉरी, रात्री नऊ वाजता हो की दहा वाजता हो, दर्शन झालं पाहिजे.
ए मोया, इधर इधर का भाषा बोलने का.
अन्ना क्या करते तुम? ये हमारा ट्रैकर है, ये जिधर चलता है उन उधर हमको चलना पड़ता. हैकर है, हैकर है भाई, हैकर है. गाईज यो पंधरा वर्ष झालं, दरवर्षी येतं, दरवर्षी हँग झालं.
भावा, या वर्षी आम्ही हँग झालेलो आहोत.
या वर्षी हँग झाले तो. हॅकर आले, हॅकर.
काय हँग झाला? माझ्या भावाचा लग्न झाला ना या वर्षी,
लग्न झालं त्याला ते आपली आपली
मती भ्रष्ट झाली थोडी. भावा, हे एवढं मोठी एरिया आहे ना, याला समजा नाही दरवर्षी ना.
तुझी ती दवा दे, तुझी दवा दे, लगेच त्या दिमाग चालेल.
मग आपण कल्याण कटा होतो, तोच होता कल्याण कटा.
तसं आहेत ना, ही कोणती बाग आहे, कोणती?
बाप सात करोड, आप जीत रहे सात करोड.
सात करोड, सात करोड आहे बघ, सात करोड, सात करोड.
नहीं भाई, तुम हैकर हो, हैकर हो भाई, तुम हैकर ही हो.
नाही तर पाय उलट होतील असं.
पंधरा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, पंधरा वर्षाचा एक्सपिरियन्स. आम्हाला केदारनाथला सांगा तुम्ही, आम्ही कुठे जेवलेलो, कुठे राहिलेलो, कुठल्या रस्त्यामध्ये गेलो ते सगळं सांगू. जेवढं शॉर्टकट नाही मारलं तेवढं आम्ही त्या आला आमची पुमा गेली धावली, पुमा धावत होती, पण आम्ही ते शॉर्टकट नाही विसरलो.
पुमा धावत होते, पुमा धावत होते. आम्हाला शॉर्टकट नाही पडत. ए आपण टॅक्सी नसेल टॅक्सी म्हणून बोललो होतो, जेवल्या जेवल्या निघा चला आपण.
नाही का, पण यांना आपल्याला थोडी माहित होता, पंधरा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे यांना, एवढा सगळा काही ते माहितीच नव्हतं आम्हाला. अभी भाई को सब याद आ गया, अभी भाई को सब याद आ गया. गाईड झालो ना टकली करून झाली आता टकली. आता कुठं जायला नको ना, आता कुठं काय करायला नको. हे बघ टकली गँग, टकली गँग, जॉड गँगचे अध्यक्ष, जॉड गँगचे अध्यक्ष. हे देखो रोहित भाई, अण्णा अण्णा वडकम, हा वडकम.
दोघं नाही का? वडकम वडकम.
अण्णा बोलते, अण्णा बोलते,
ये मोबाईल कुठे आहे माझा मोबाईल?
इधर रहता, इधर रहता अन्ना. तो ये लुंगी पहनता नहीं, ऐसा काम होता. अन्ना का चलने को नहीं होता. हाँ अन्ना चल नहीं पाता अन्ना. तर जाऊ दर्शन घेऊ आणि फोन आता जाईल लॉकरमध्ये, मग डायरेक्ट दर्शन झाल्यावरच फोन भेटेल मला, मग तेव्हाच तुम्हाला भेटतो मी. Bye bye. Govinda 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 Govinda. इथून आता लाईन चालू होईल फायनली आतमध्ये.
निखिल दादा फोटो काढले का?
माझ्या मोबाईलमध्ये असं तर फक्त पाठवतो सांग त्याला. तर आता जाऊ दर्शन करून, लुंगी वगैरे तर घातली पूर्ण असं एकदम मोना बाबू. जाऊ आता आतमध्ये दर्शन घेऊन. फोन लॉकरमध्ये देईल, तुम्हाला भेटतं दर्शन झालं लगेच. दर्शन पण झालं. पाच वाजता आतमध्ये गेलो, दहा वाजता बाहेर आलो आणि आता सगळं फोटो बिटो काढून त्यांचं झाले पण आहेत. जरा लाडू घेतले, प्रसाद घेतला आणि आता जाऊ खाली, पहिले जेवून घेऊ. हे बघ त्यांचा फोटोच नाही संपत आले, सगळ्यांचा फोटो नाही संपत. ते कुठं गेलं दोघात? ते बघ ते बघ ते बघ ते बघ, ती ती बघता राहा, ती बघता राहा. ला, ते जीव चालले फोटो काढून. भूक लागले आता मजबूत. जाऊन पहिले आता जेवायला लागेल, नंतर झोपायला लागेल, कारण परत उद्या सकाळी दोन ठिकाणं करायचे आहेत, ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्येच समजतील तर कुठे चाललोय आणि कुठे नाही चाललो. तर बघूया आता. पहिले जातो तर रूमवर फ्रेश होतो, काय जेवायला मागवत असेल तर पहिले ते मागून घेतो, कारण खूपच भूक लागले. आता यांचा फोटो काढून होते, मग लगेच जातो. ये बस वाले ने किधर छोड़ा हमको पता नहीं. अभी हम करते कैप्टन को कॉल और पहले लोकेशन मंगाते और देखते हमारा होटल किधर रहता. अभी रूम पे जाके थोड़ा फ्रेश होना और एक तो गटक लेना, गटका नहीं तो लॉग एडिट करना, ये काम रहना. पहले तो जाते जाते मोबाइल चार्जिंग को लगा था, चार्जिंग कम होता हमारे फोन में. अभी किधर छोड़ा ये पता नहीं.
आज रात को उधर सोना है मंदिर के बाहर.
आज हाँ, आज की रात इधर सोना हमको, जैसे वो सोया है उधर वैसे हमको सोना. अभी जाते हम, देखते किधर है हमारा होटल और तुमको बताता है. नहीं तो ये ब्लॉग इधर ही है ना होना. अच्छा लगा तो लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो.